बेंगळुरू एक्सप्रेसच्या धडकेत जळगावातील परधाडे रेल्वे स्टेशनजवळ 8 ते 10 प्रवाशांचा मृत्यू झाल्याची भीषण दुर्घटना घडली. या घडलेल्या घटनेचा अफवेने क्षणात घात केला आणि 8 ते 10 कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळला. जळगाववरून मुंबईला जाणाऱ्या पुष्पक एक्सप्रेसला आग लागल्याची भीतीने काही प्रवाशांनी चालत्या गाडीतून उड्या मारल्या. मात्र त्याचवेळी समोरून येणाऱ्या बेंगळुरू एक्सप्रेसच्या खाली चिरडून या प्रवाशांचा दुर्दैवी अंत झाला. जळगावातील मधील परधाडे स्टेशनजवळ हा भीषण अपघात घडला असून रेल्वे पटरीजवळ प्रवाशांचे मृतदेह सापडल्याचे पाहायला मिळाले. या दुर्दैवी घटनेने सर्वत्र हळहळ होत असून केवळ एका अफवेनं घात केला आणि क्षणात 10 ते 15 कुटुंबियांवर मोठं दुःख कोसळलं. अपघातानंतर रेल्वे स्टेशन स्थानकावर थांबवले असून प्रवाशांनी खाली उतरून मोठी गर्दी केल्याचं दिसून येत आढळून पाहायला मिळालं. राजधानी मुंबई काही वर्षांपूर्वी प्रभादेवी रेल्वे स्टेशनवर देखील असाच अफवेतून मोठा अपघात झाला होता. रेल्वे स्थानकावरील पुलावर वरून जात असताना कुणीतरी पूल पडलं असं म्हटलं आणि पूल पडला अशी अफवा पसरली. या अफवेनंतर स्थानकावर मोठी चेंगराचेंगरी झाली आणि तब्बल 23 प्रवाशांचा मृत्यू झाल्याची दुर्घटना घडली होती. केवळ अफवेनंतर 2017मध्ये झालेल्या या घटनेची आठवण करून देणारी जळगावातील रेल्वे दुर्घटना आहे. कारण इथे एका अफवेनेच 10 ते 15 जणांचा बळी घेतल्याचं पाहायला मिळालं. नमस्कार, मी अनिल आणि तुम्ही पाहताय आवाज महाराष्ट्र. अफवेने घात केला, प्रत्यक्षदर्शींनी सांगितलेला थरार पाहूयात. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक, कमेंट, व्हिडिओला लाईक आणि कमेंट नक्की करा. जळगावहून मुंबईकडे एक्सप्रेस निघाली होती. पाचोऱ्याजवळील परधाडे स्टेशन स्थानकाजवळ ट्रेन आली असता ब्रेक दाबल्यानंतर घर्षण होऊन ठिणग्या उडतात तशा ठिणग्या उडाल्या होत्या. मात्र तेव्हा ट्रेनमधील एका प्रवाशाने आग लागली, आग लागली असं बोलल्यामुळे रेल्वेतील काही प्रवाशांनी चैन ओढल्यानंतर रेल्वे थांबली. त्याचवेळी ट्रेनमधून काही प्रवाशांनी उड्या मारल्या. दुर्दैवाने त्याचवेळी दुसऱ्या बाजूने कर्नाटककडे जाणाऱ्या बेंगळुरू एक्सप्रेसखाली चिरडून प्रवाशांचा मृत्यू झाल्याची घटना घडली. अंदाजे 9 ते 10 लोक रेल्वेखाली चिरडल्याने अंदाज प्रत्यक्षदर्शींनी ABP माझाशी बोलताना व्यक्त केला आहे. रेल्वेच्या एकाच डब्यातील लोकांनी ह्या उड्या मारल्याचेही प्रत्यक्षदर्शींनी सांगितले. मात्र कानावर पडलेल्या दोन शब्दांची कुठलीही खात्री न करता, संयम न बाळगता घाईघाईने प्रवाशांनी रेल्वेतून उड्या मारल्या आणि नाहक जीव गमावला. त्यावेळी एका अफवेने घात केला आणि होत्याचं नव्हतं झालं. दरम्यान जळगावातील RPF असून जवान, रेल्वे पोलीस आणि रेल्वेचे अधिकारी देखील घटनास्थळी पोहोचले होते. रेल्वे प्रशासनही घटनास्थळी पोहोचले असून घटनेचा पंचनामा व मदतपूर्वक कार्य सुरू करण्यात आलं आहे. मंत्री आणि महाजन व गुलाबराव पाटील यांची यावर काय प्रतिक्रिया आहेत पाहूयात. जळगाव टीमचा फोन आला, मला फोन आला, मी लगेच तिकडे निघालो असे ते म्हणतात. आणि हे देखील म्हणतात 10 ते 15 जण या अपघातात दगावल्याची माहिती आहे. ही दुर्घटना खूप दुर्दैवी असून घटनेसंदर्भात माहिती प्रत्यक्षदर्शी गेल्यावरच मिळेल. अपघातातील जखमींना मदत व उपचारासाठी सर्वतोपचारचे काम सुरू केले जाईल. पाचोऱ्यापासून 10 ते 15 मिनिटांवर अंतरावर हा अपघात घडला असून तेथील रुग्णालयात जखमीवर उपचार केले जातील. त्यासाठीची तयारी रुग्णालयाकडून करण्यात आली आहे, अशी माहिती मंत्री गिरीश महाजन यांनी दिली. जळगावचे नेते आणि मंत्री गुलाबराव पाटील यांनी एबीपी माझाशी बोलताना घटनेची माहिती दिली. मी अधिकाऱ्यांशी बोलताना बोललो असून रेल्वे स्थानकावर ट्रेन कशी उभी होती तेव्हा लोहमार्ग क्लोज. थांब ना, लाव नाही गाडी सावलीला.
चल नाही.
अरे पण गाडी तर जाऊ दे ना सावलीला.
तुझ्या डायरेक्ट.
चालू आहे, व्हिडिओ चालू आहे.
त्याचा कच वाचायचं भाऊ.
थांब ना, थोडं राहिले, एवढं घेतो मग घेतो.
नमस्कार मित्रांनो, कसे आता आपण आपल्या सर्वांचं या ठिकाणी आपल्या युट्यूब चॅनल मग असं म्हणायचं.
तुमच्या आईचा दहाना तुमच्या म्हणायचं.
होय, पहिला व्हिडिओ वाचायच्या आधी का मग असं म्हणायचं, आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत.
हा, जा तुझंच, मी आलो लगेच.
या यूट्यूब चॅनलवरती आल्याबद्दल आपलं धन्यवाद.
ही दुर्घटना घडल्याने घडल्याचे समजते, मात्र हे निश्चित होते असे मंत्री पाटील यांनी म्हटले. यावर रेल्वे अधिकाऱ्यांनी दिलेली माहिती आपण पाहूयात. ते सांगतात, येथील रेल्वे अपघात 6 ते 8 जणांचा मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती आहे. घटनास्थळी 8 रुग्णवाहिका देखील पोहोचल्या असून जिल्हा वैद्यकीय अधिकारी व रेल्वेचे अधिकारी मदतीसाठी प्रयत्नशील आहेत. येथील 3 रुग्णालयांना आपण सक्रिय राहण्याचे सांगितले असून ग्रामीण व जिल्हा रुग्णालयात जखमींना मदत करण्यात येत आहे. प्रांत अधिकारी यांच्याकडून मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार 8 ते 10 जण रेल्वेखाली असल्याची माहिती आहे. दरम्यान जळगावचे पोलीस अधीक्षक SP Maheshwari यांनी रेल्वे अपघाताबाबत माहिती देताना या रेल्वे अपघातात 11 जण ठार झाले असल्याचे सांगितले होते. त्यावर मंत्र्यांकडून शोक मदतीसाठी यंत्रणा सज्ज. पाहूयात.
जळगाव जिल्ह्यातील पाचोर्णी एका अंत ते काय सांगतात पाहूयात. जळगाव जिल्ह्यातील पाचोर्णी एका अत्यंत दुर्दैवी घटनेत काही लोकांचा मृत्यू झाल्याची घटना अतिशय वेदनादायक आहे. मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. माझे सहकारी मंत्री गिरीश महाजन तसेच पोलीस अधीक्षक हे घटनास्थळी पोहोचले असून अधिकारी काही वेळात तिथे पोहोचत आहेत. संपूर्ण जिल्हा प्रशासन, रेल्वे प्रशासन मनस्वाने काम करत असून जखमीवरच्या उपचारासाठी तातडीने व्यवस्था करण्यात येत आहेत. 8 रुग्णवाहिका रवाना करण्यात आलेल्या आहेत. सामान्य रुग्णालय तसेच नजीकच्या इतर खाजगी रुग्णालयात जखमीवर उपचारासाठी सज्ज ठेवण्यात आले आहे. ग्लास कटर इत्यादी अपघातकालीन यंत्रणा सुद्धा सज्ज करण्यात आलेल्या आहेत. ही संपूर्ण परिस्थितीवर आम्ही लक्ष ठेवूनच असून आवश्यक ती मदत तातडीने पुरवण्यात येत आहे. मी जिल्हा प्रशासनाच्या संपर्कात आहे, अशी माहिती त्यांनी दिली आहे. अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा आणि पाहत राहा आवाज महाराष्ट्राचा.